ठाणे महानगरपालिकेने संपूर्ण घोडबंदर रस्त्यावरती सर्वकष स्वच्छता मोहीम राबवली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महानगरपालिकेने ३ आणि ४ जून रोजी संपूर्ण घोडबंदर रस्त्यावरती सर्वकष स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. मुख्य रस्ता, सेवा रस्ता, दुभाजक, चौक अशा सर्व ठिकाणी ही मोहीम राबवण्यात येत आहे. मंगळवारी सकाळी या मोहिमेला सुरुवात झाली आहे, तर बुधवारी सकाळी देखील ही मोहीम सुरूच राहणार आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत घोडबंदर रोडवर दुतर्फा सर्वकष स्वच्छता मोहीमचं नियोजन करण्यात आलंय. तर कापूरबावडी ते पातलीपाडा, पातलीपाडा ते हायपर सिटी आणि हायपर सिटी ते नागला बंदर आणि नागला बंदर ते गायमुख असे रस्त्यांचे 4 विभाग करण्यात आले असून प्रत्येक विभागासाठी समन्वय अधिकारी नियुक्त करण्यात आले आहे. प्रत्येक विभागासाठी समन्वय अधिकाऱ्यांसोबत सहाय्यक आयुक्त, आरोग्य अधिकारी, कार्यकारी अभियंता, उप अभियंता, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक आणि स्वच्छता निरीक्षक तसंच कनिष्ठ अभियंता आणि स्वच्छता कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संपूर्ण घोडबंदर रोडच्या स्वच्छतेवरती लक्ष केंद्रित करण्यात आलं असून या मोहिमेमध्ये मुख्य रस्ता, सेवा रस्ता, दुभाजक या ठिकाणी कचरा काढणे, डेब्रिज उचलणे, दुभाजक स्वच्छ करणे, नाले आणि गटारातील गाळ उचलणे, रस्त्याची साईड पट्टी स्वच्छ करणे आणि झाडांच्या कापलेल्या फांद्या उचलणे हे सर्व कामं या ठिकाणी करण्यात आले आहे. तर मोठ्या प्रमाणावर अधिकारी आणि कर्मचारी यामध्ये सहभागी झाले असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी यावेळेस दिली आहे.